नमस्कार, माझं नाव नेहा मंगेश कोटुरवार. आपण तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर, खैरगाव, नायगाव, जिल्हा नांदेड येथे चालू केला आहे. तर कांस्य थाळीने थेरपी का घ्यायची आणि त्याचे फायदे काय आहेत हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कांस्य थाळीची मशीन आहे आपल्याकडे, ते तुम्हाला मी दाखवते, बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे कास्याची थाळी आहे, ही थाळी आहे आणि ही वाटी आहे आणि हे ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहेत. तर खुर्चीवर बसायचं आहे आणि पाय इथे ठेवून मसाज घ्यायचा आहे. हा चार्ट तुम्ही बघू शकता. तर हा चार्ट आपल्याला काय सांगतो, तर आपल्या शरीरामध्ये जे काही अवयव आहेत त्याचे शेवटचे टोक हे आपल्या तळपायाशी आहे. तर आपण रोज तळपायाची तेल लावून कास्याच्या थाळीने किंवा वाटीने मसाज घेतला तर आपल्याला अनेक आजारांवरती आराम मिळतो. जसे की तुमचे केस गळत आहेत, केसामध्ये कोंडा आहे, तुमच्या पचायला प्रॉब्लेम आहे किंवा पचनशक्ती कमजोर आहे, अंगावरती सूज आहे, गुडघे दुखत आहेत, कंबर दुखते, हे सांधे दुखत आहेत ते कमी होईल. तुमच्या चेहऱ्यावरचे डाग असतील तर ते देखील जातील. डोळ्याखाली काळे सर्कल आहेत ते देखील कमी होईल. डोळ्याला अंधुक दिसत आहे ते देखील कमी होईल. कानाला कमी ऐकू येत असेल वयामानानुसार ते देखील कमी होईल. तुमच्या तळपायाला भेगा पडल्या आहेत ते देखील कमी होईल. जळजळ होते, ॲसिडिटी, पित्त, कफ हे देखील कमी होईल. तळपायाची आग होत असेल ते देखील कमी होईल. शरीरामध्ये जर अतिरिक्त उष्णता असेल ते देखील कमी होईल आणि शुगर बी पीमुळे होणारा त्रास देखील कमी होईल. आणि हे जर तुम्ही दहा मिनटे रोजच्या रोज कमीत कमी एक महिना घेतला ना, तुमच्या शुगर बी पीला देखील तुम्हाला आराम मिळेल आणि शुगर बी पी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होईल. म्हणून तुम्ही रोज दहा मिनटे कांस्य थाळी थेरपी ही घेतली पाहिजे आणि आपले आजार स्वतःहून कंट्रोलमध्ये आणले पाहिजेत. आयुर्वेदिक पद्धत आहे ही, कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. आपल्या ऋषीमुनींनी हे पद्धती सांगितली आहे. पाच हजार वर्षापूर्वीची ही पद्धती आहे. आता पण ग्रंथामध्ये सांगितलं आहे. पूर्वीचे लोक तुम्हाला माहीत असेल, कास्याच्या वाटीने पायाला तेल लावून मस मसाज घेत होते, म्हणून ते निरोगी राहत होते. पण आता हे विसर पडला आहे. तर आपण हे कांस्य थाळी थेरपी सेंटर सर्वांसाठी चालू केलं आहे. लहान मुले देखील याचा फायदा घेऊ शकतात, कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. तर तुम्हाला पत्ता माहीतच आहे, खैरगाव, नायगाव, जिल्हा नांदेड, तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर. इथे तुम्ही निरोगी राहण्यासाठी दहा मिनिट नक्की यायचं आहे आणि निरोगी राहायचं आहे. नमस्कार.